Welcome to our channel Career Making Guidance. Future doctors आणि त्यांच्या सर्व पालकांना आज एक महत्त्वाची खबर घेऊन येतो आहे. ते म्हणजे महाराष्ट्र राज्यामधल्या राऊंड थ्रीसाठी म्हणजे तिसऱ्या राऊंडपर्यंत आपल्या सर्वांना मी पाठीवर इंटिमेट केलेलं होतं की जवळपास महाराष्ट्रामध्ये आठ नवीन गव्हर्नमेंटचे एम बी बी एसचे कॉलेजेस येणार आहेत. पाठीमागे तुम्हाला दहा ते बारा कॉलेजेस येणार आहेत याच्या संदर्भात बातमी दिली होती. एकदम सुरुवातीच्या काळामध्ये प्रायव्हेट पण कॉलेजेस दोन येणार होते, एक आयडियल पालघर, त्याचबरोबर रामचंद्र संभाजीनगर. तर त्यातलं रामचंद्र संभाजीनगर पन्नास सीट्ससाठी आलेलं आहे. नंतर पहिल्या दोन राऊंडच्या अगोदरच एल टी मार्ग जी टी अँड कामा हॉस्पिटल मुंबई या ठिकाणचं एक पन्नास सीटचं आपल्यासाठी सीट अवेले अवेलेबल झालेलं होतं. नाशिकचं सुद्धा <coughs> गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज पन्नास सीटसाठी आपल्यासाठी उपलब्ध होतं. आता नवीन राऊंड थ्रीमध्ये आपल्याला एकूण येणारे सीट्स आणि त्याचा कटऑफवरती परिणाम किती होणार आहे त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता हा जो कॉलेज, हे जे सर्व कॉलेजेस आहेत त्यामध्ये एकूण आठ कॉलेजेस नवीन राऊंड थ्रीसाठी एम बी बी एसच्या गव्हर्मेंट सेक्शनमध्ये येणार आहेत. त्यामुळे प्रत्येकी शंभर सीट्स या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे हा जो गव्हर्नमेंटचा डिसिजन आहे तो फार महत्त्वपूर्ण कट ऑफवरती परिणाम करणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये हा पाहायला गेलं तर खूप सारा कट ऑफ वरती गेल्यामुळे विद्यार्थ्यांना सहाशे मार्क्स पडूनसुद्धा खूप काही मिळताना आपल्याला दिसलेलं नव्हतं. खूप काही डिसिजन या वर्षी एम बी बी एसच्या बाबतीमध्ये खूप चांगले डिसिजन घेण्यात आलेले आहेत. डिपॉझिटच्या संदर्भामध्ये जास्त डिपॉझिट कॉलेजला न घेण्यासाठी बंधन घातले. त्याचबरोबर फीजमध्ये मुलींच्या फीज माफीचा सुद्धा डिसिजन एक जी आर नवीन आलेला आहे की त्यांना दहा टक्के फीज फक्त मिळणार आहे, बाकीची पूर्ण ट्युशन फी माफ होणार आहे. त्याचबरोबर नवीन कॉलेजेस जवळपास दहा म्हणजे एवढे मोठ्या संख्येनं कधीच आजपर्यंत आले नव्हते. त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये सर्वात जास्त एम बी बी एसचे कॉलेजेस आपल्याला येताना दिसत आहेत. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट मेडि G M C Amravati, G G M C Hingoli, G M C Jalna, government medical college Buldhana, जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज भंडारा, गडचिरोली, वाशिम आणि अंबरनाथ वेस्ट अशा प्रत्येक ठिकाणी शंभर सीट्सने आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये आठशे सीट्स वाढून राऊंड थ्रीमध्ये येणार आहेत, म्हणजे येणारच आहे शंभर टक्के. आता ही बातमी कन्फर्म कशी समजायची? एम सी सीच्या वेबसाईट सॉरी एन एम सीच्या वेबसाईटवरती आपल्याला अपडेट होताना पण दिसतात. त्याचबरोबर जो ऑल इंडिया रँक मधून चॉईस फिलिंग सुरू होईल किंवा सीट मॅट्रिक्स येईल त्यावेळेस त्या सीट मॅट्रिक्समध्ये सुद्धा आपल्याला सर्व गोष्टी आपल्याला दिसून येतात.
बऱ्याच वेळा एम सी सीच्या वेबसाईटवरती मात्र हे आठ कॉलेजेस आपल्याला दिसत आहेत, म्हणजे पंधरा टक्के सीट्स यापैकी एकशे वीस, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आठ कॉलेजमध्ये शंभर सीट्स आहेत, त्यापैकी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यात जातात. एकशे वीस सीट्स ऑल इंडिया कोट्यामध्ये आपल्याला एम सी सीच्या वेबसाईटवरती दिसताना दिसलेल्या आहेत राऊंड थ्रीमध्ये, ते ओपन दिसत आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने येणार आहे तो म्हणजे राहिलेले ऐंशी आठशे ऐंशी सहाशे ऐंशी एवढे सीट्स, पंच्याऐंशी टक्के एवढे सीट्स आहेत, ते कॅटेगरी वाईज कसे डिस्ट्रीब्यूट होत आहेत ते आपण पाहूया. पंच्याऐंशी टक्क्यामध्ये महाराष्ट्र राज्यामधील संपूर्ण आठ जे नवीन कॉलेजेस आले आहेत त्यापैकी पंधरा टक्के ऑल इंडियामध्ये गेल्यामुळे सहाशे ऐंशी सीट्सपैकी ओपन कॅटेगरीसाठी एकशे अडुसष्ट, ई डब्ल्यू एससाठी अडुसष्ट sixty eight, S E B सीसाठी सिक्स्टी एट एवढे सीट्स, ओ बी सीसाठी एकशे अठ्ठावीस, व्ही जे कॅन्डिडेटसाठी सोळा सीट्स अवेलेबल आहेत, एन टी बीसाठी सोळा सीट्स अवेलेबल आहेत, एन टी सीसाठी चोवीस सीट्स अवेलेबल आहेत, त्यानंतर एन टी डीसाठी सुद्धा सोळा सीट्स आपल्याला अवेलेबल आहेत. एस सी कॅटेगरीसाठी आपल्याला अठ्ठ्याऐंशी एवढे सीट्स उपलब्ध आहेत, एस टी कॅटेगरीसाठी सुद्धा अठ्ठेचाळीस एवढे सीट्स उपलब्ध आहेत. डिफेन्स वनसाठी चोवीस, डिफेन्स टूसाठी आठ आणि डिफेन्स थ्रीसाठी आठ अशा प्रकारचे एकूण सहाशे ऐंशी एवढ्या सीट्समध्ये जागा आपल्याला उपलब्ध होत आहेत. त्याचबरोबर पी डब्ल्यू डी आणि ऑर्फन या सीट्स राऊंड थ्रीपर्यंत वेट केले जातात. आता बऱ्याच वेळा पी डब्ल्यू डी म्हणजे पर्सन विथ डिसेबिलिटी किंवा त्याला अपंगत्व असं म्हणतो. ज्या विद्यार्थ्यांनी नीटच्या परीक्षेमध्ये पी डब्ल्यू डीचा फॉर्म भरून नीटचा एक्झाम एन टी एकडे भरलेला होता, त्यांच्याकडे डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा सिव्हिल सर्जननं जे सर्टिफिकेट दिलेलं होतं ते अपलोड केलेलं होतं, त्याच्यामध्ये अपंगत्व असण्याचं सिद्ध होत होतं, त्यामुळं तुम्हाला परीक्षेमध्ये मात्र वेळ वाढवून मिळाला. पण प्रत्यक्षात प्रोसेस सुरू झाल्यानंतर जे काही भारत देशामधील किंवा महाराष्ट्रामधील जे सोळा सेंटर्स आहेत त्या सोळा सेंटर्समधून आपल्याला इलिजिबिलिटी सर्टिफिकेट किंवा फिजिकली फिटनेस सर्टिफिकेट विथ डिसेबिलिटीचं आपल्याला एक सर्टिफिकेट आपल्याला जे जे हॉस्पिटल किंवा जे ऑथोराइज्ड हॉस्पिटल आहेत, एम्स नागपूर या ठिकाणी काही ठराविक वेळामध्ये ते लोक बसतात आणि तिथून तुम्हाला सर्टिफिकेट प्रोव्हाइड करत असतात. ज्यांचं सर्टिफिकेट नाही आहे किंवा जे सर्टिफिकेट इलिजिबिलिटी होऊ शकत नाही असे विद्यार्थी पहिल्या दोन राऊंडमध्ये बाहेर पडतात आणि तिसऱ्या राऊंडपर्यंत वेटिंग केलं जातं आणि प्रत्येक कॅटेगरीचे पाच टक्के सीट्स हे पी डब्ल्यू डी सीट्ससाठी दिले जात असतात, त्यामुळं ते सीट्स पहिल्या दोन राऊंडमध्ये येत नाही. त्यामुळं हा हे सुद्धा भरपूर काही सीट्स आपल्याला राऊंड थ्रीमध्ये येताना दिसणार आहेत. त्याचबरोबर ऑर्फन किंवा ज्याला आपण अनाथ असं म्हणतो असेच ऑर्फनसुद्धा या ठिकाणी आपल्याला सीट्स कन्व्हर्ट आपल्या कॅटेगरीला होतील, त्यामुळं कॅटेगरी कन तो पण एक शंभर सीट्सचा आपल्याला इकडे बॅकअप मिळणार आहे. म्हणजे प्रत्येक कॅटेगरीमध्ये आपल्याला जवळपास जो पाहायला गेलं तर खूप सारे सीट्स आपल्याला मिळताना दिसत आहेत.
दोन हजार चोवीसमध्ये राऊंड थ्रीमध्ये आणि राऊंड टूमध्ये, म्हणजे राऊंड वन आणि राऊंड टूमध्ये मात्र काहीच कट ऑफमध्ये परिणाम दिसला नाही, परंतु तो कट ऑफ मात्र खालच्या राऊंड थ्रीमध्ये खूप सारा बदल दिसेल आपल्याला. तर आपल्या सर्वांना या सर्व कॅटेगरीमध्ये पाहायला गेलं तर कट ऑफ कितीनं कमी होऊ शकतो या संदर्भात आपण जर चर्चा केली तर सर्व कॅटेगरीचा कट ऑफ हा आठशे सीट्स जर वाढून आले तर त्यापैकी सहाशे सीट सहाशे ऐंशी एवढे सीट्स जर उपलब्ध झालेले असतील तर दरम्यान आपल्याला सात मार्काचा कट ऑफ डाऊन यायला पाहिजे असं आमचं म्हणणं असतं आहे. परंतु तसं होत नाही. ॲक्च्युअली दरवर्षीच्या तुलनेमध्ये जी प्रत्येक मार्कवरती घनता आहे ना, ते खूप घनता वाढलेली आहे. म्हणजे गव्हर्नमेंटच्या कट ऑफच्या लेवलला तीन चार वर्षापूर्वी जवळपास पन्नास ते साठ विद्यार्थी प्रत्येक मार्कवरती असायचे, तेच यावर्षी गव्हर्नमेंटच्या कट ऑफच्या लेवलला मात्र आपल्याला त्याचीच घनता जवळपास शंभरच्या आसपास राहिलेली आहे. त्यामुळं आपण जर समजा open, E W S, S C B C आणि ओ बी सी या सर्वांचा जर अभ्यास करायला गेलो तर दरम्यान एक चारशे वगैरे सव्वा चारशे सीट्स होत आहेत. तर सव्वा चारशे सीट्स आणि पी डब्ल्यू डीचे एक पन्नास सीट्स म्हणजे साडेचारशे सीट्स जर पाहायला गेलं तर शंभरचा जर कट ऑफ खाली पाहायला गेलं तर शंभर टक्के पाच मार्कापेक्षा जास्त कट ऑफ खाली यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. खरं पाहता आपण हे नऊ मार्काने कट ऑफ डाऊन धरायला पाहिजे होतं, कारण आठशे सीट्स आहेत आणि आठशे म्हणलं तर शंभर मार्क सीटला एक मार्काने कमी यायला पाहिजे, परंतु त्यातले पंधरा टक्के पंधरा टक्के सीट्स ऑल इंडियात जातात, त्याचबरोबर तीस टक्के रा राहतात ते गव्हर्नमेंटला आणि S C B C, O B C आणि ई डब्ल्यू एसला, या तिन्ही कॅटेगरीमध्ये जर पाहायला गेलं तर जवळपास तिथे पण आपले सीट्स जवळपास चाळीस सीट्स जात आहेत, चाळीस टक्के सीट्स जातात, म्हणजे तीस टक्के ओपन आणि तीस अन ओपनचे तीस टक्के, ई डब्ल्यू एस दहा, चाळीस, ओ बी सी वीस, साठ टक्के आणि एस सी बी सी दहा, सत्तर टक्के एवढे सीट्स आपण पकडायला हरकत नाही. सहाशे ऐंशीपैकी सत्तर म्हणलं, सत्तर टक्के मी सीट म्हणलं तर चारशे वीसच्या दरम्यान होतात आणि पी डब्ल्यू डीचे एक पन्नास एक सीट्स म्हणजे पाचशे सीट्स जर आपल्याला उपलब्ध झाले तर, आणि प्रत्येक म्हणजे विद्यार्थी प्रत्येक मार्कवरती हा शंभर विद्यार्थी असं पकडलं तर आपल्याला पाच मार्कांना कट ऑफ डाऊन यायला हरकत नाही. परंतु प्रत्येक मार्कावरती हा जो रेशो राहील, शंभर मार्क वगैरे असतील, शंभर विद्यार्थी असतील वगैरे, पण काही मार्क्सवरती अगदी कमी असतात, म्हणजे एवढे नसतात, म्हणजे तो व्हेरिएशन असतं. तसं पाहायला गेलं तर जो कट ऑफ आपल्याला सहाशेच्या आसपास राहिलेला आहे तो कट ऑफ आपल्याला सहा पाचशे त्र्याण्णवपर्यंत येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पी डब्ल्यूचे विद्यार्थी, त्याचबरोबर ज्यांना फायनल करायचं आहे ते पण विद्यार्थी ऑल इंडियामधून एम सी सीमध्ये फायनल करावं लागतं त्यांना, एम्स जिपमरमध्ये, ते पण विद्यार्थीचे सीट आपल्याला इकडे होतात. त्यामुळे फायनल हा जो मॉपअप राऊंड किंवा थ्री राऊंड आहे ना, त्याच्यामध्ये सहा सात आठ एवढ्या मार्काने प्रत्येक कॅटेगरीचा कट ऑफ खाली येऊ शकतो.
आपण सर्वजण त्याच्यासाठी प्रिपेअरला खूप या खूप प्रिपेअर राहा. बऱ्याच वेळा पाठीमागे आम्ही तुम्हाला सांगितलेलं होतं की आठ कॉलेजेस येणार आहेत वगैरे, त्यावेळेस काही समाजकंटकांनी आपल्याला त्यामध्ये खाली कमेंट केले होते की व्ह्यूजसाठी म्हणून हा व्हिडिओ बनवला. तर अशा काही माणसांसाठी आपल्याकडे महत्त्वाचा टॉपिक आहे की अशा प्रकारची गोष्ट इकडे केली जात नाही, कारण याचं सर्व तपासून घ्या. आपल्याला ऑथेंटिक कितीतरी माहिती मिळाल्यामुळे तुमच्या आयुष्यभरातला सर्वातला महत्त्वाचा टॉपिक जे कितीतरी कन्सेप्ट क्लिअर झाले, त्यामुळे हजारो विद्यार्थ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या या इन्फॉर्मेटिव्ह सेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना फायदा होताना मी पाहिले. अशा विद्यार्थ्यांचा प्रत्यक्ष फायदा आपला पाच दहा हजार जरी दिसला तरी ज्या विद्यार्थ्यांनी आम्हाला संपर्क न करता फक्त यूट्यूबच्या माध्यमातून पाहून त्यांनी घरच्या घरी केलेला असे आकडा आपल्याला मोजता येणार नाही, एवढा मोठा आहे. त्यामुळं कमेंट करताना कोणत्याही गोष्टीसाठी आपण यामधून कसलाही उद्देश न ठेवता मॅक्झिमम तुमच्यापर्यंत सपोर्ट लेवल होण्यासाठी आपण करतो. बऱ्याच वेळा काही गोष्टी इतर इतर एंटरटेनमेंटच्या किंवा मनोरंजनाच्या गोष्टी पाहण्यासाठी आपण वेळ घालवतो आणि ह्या महत्त्वाच्या टॉपिककडे मात्र काहीतरी कमेंट करून टाकतो. अशा काही लोकांपासून आपण सगळ्यांना सगळ्यांवरती त्याचा परिणाम होतो आणि जे काही असे काही काम करणारी माणसं असतात त्यांचा डिस्प्यूट होतो आणि ज्यांना आवश्यक आहे असे नॉलेज त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी अडचण येते. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमच्या करिअरचा मार्ग सुकर आणि सुबक बनावा एवढीच या निमित्ताने आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या सर्वांना तुमच्या भावी आयुष्यभरामध्ये मोठी मोठी शिखरे तुम्ही पादाक्रांत करावी यासाठी आम्ही आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.